आपण जना छिकाचानी जना हात धोयरो स्वच्छ. आपण जना बाथरूमेन जामाचानी जना शिक हात एकदम स्वच्छ धोयरो.
कशेन धोरो? हं?
बाथरूमला जाऊन आल्यावर.
कशेन कशेन कशासाठी कशा कशा म्हणजे काय वापरायचं धुवायला?
साबण.
हां हां.
खेळायला गेलो तेव्हा पण स्वच्छ.
तुमच्या भाषेत सांग. हं.
रंबाजानी जना ठीक आपण रंबन आवगेनी जना पण हात धोयरो एकदम स्वच्छ.
हं.
प्राणी इथं आपण छेळी, गावडी, म्हैस वन हात लगाडे की जना पण एकदम एकदम स्वच्छ हात धोयरो.
छान. अजून झाले का ते? आणखीन ते काय? हं. ते काय बाळा? हां, हातावर घाण झाली तर?
हातावर जरा घाण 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 हो गई जना पण धोयरो स्वच्छ हात.
ओके, चला दुसरं काढ. हं.